मैत्रिणी नमस्कार. आजचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तेव्हा चला सुरू करूया घरोघरी मातीच्या चुली फुल. ऐश्वर्या तिच्या रूममध्ये चकरा मारत असते आणि तिला आठवतं की नितीन पवार म्हणतात, सारंगची गाडी नदीमध्ये पडली, खोलदरीमध्ये पडली आणि आम्ही ती गाडी रिकवर केली, पण त्यात कोणीही नव्हतं. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, हे सगळं काय चाललंय? गाडी सापडली पण अजून सारंग सापडला नाही. मी प्रेग्नेंट असल्याची थाप मारली आणि त्यानंतर तो कुठेतरी निघून गेला. आणि ऐश्वर्याला परत आठवतं, आई विचारतात, काय गं सारंग आला का? आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, नाही मला नाही माहिती. आणि नाना म्हणतात, अगं तुझा नवरा तुला माहिती नाही का कुठे गेला तो? ऐश्वर्या परत विचारत असते आणि परत ती म्हणते, कुठं गेला असेल हा? मी खोटं बोलते हे त्याला कळलं तर नसेल? जानकी तिच्या रूममध्ये येते. ऐश्वर्याचं लक्ष लक्ष नसतं आणि जानकीवर तिची अचानक नजर पडते आणि जानकी तिला म्हणते, काय गं तू इथे काय करतेस? फेऱ्या मारतेस? कसल्या विचारात आहेस? आणि तीच म्हणते, अच्छा तुझं खोटं पकडलं जाईल ह्या विचारात आहेस का? ऐश्वर्या म्हणते, माझं खोटं? कशाबद्दल बोलतेस? आता हिनं इतके खोटे बोललेले असते तिच्या लक्षात पण नाही आहे कोणत्या खोट्याबद्दल बोलते. त्यावर जानकी म्हणते, तुझं खोटं हाच खूप मोठा विषय आहे ऐश्वर्या, यावर बोलायला एक जन्मसुद्धा कमी पडेल. अगं किती प्रेम केलंय सारंग भाऊजीने तुझ्यावर, जीव ओवाळून टाकला त्यांनी, प्रत्येक गोष्टीत तुझी साथ दिली आहे, तुझ्या खोटारडेपणात, कटकारस्थानात, प्रत्येक गोष्टीत. तेच सारंग भाऊजी आज सापडत नाही दिवसभर तू काय करतेस इथे? फेऱ्या मारत बसलीयस? आ बोल ना. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय करू मी? आणि जानकी म्हणते, अगं हे तू ठरवायला पाहिजेस. एखादी बायको असती ना नवऱ्याला शोधायला बाहेर पडली असती, अशी घरामध्ये बसून रूममध्ये चकरा नसत्या मारल्या. ऐश्वर्या म्हणते, हो ना, मग तू जा, तू आहेस ना या घरची आदर्श वहिनी, तू शोध. त्यावर जानकी म्हणते, आरेला का रे, एवढंच येतं ना तुला? आणि परत म्हणते, एवढंच कशाला, तुला नाटकं पण खूप छान येतात. जानकी पुढे म्हणते, खाली आईला काय दाखवलं? सारंग भाऊजीबद्दल तुला किती काळजी आहे, किती प्रेम आहे. जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि म्हणते, तुझी काळजी, तुझं प्रेम सगळं कळतंय हां मला. तुमच्या दोघांमध्ये काय नातं आहे हे चांगलंच माहिती आहे मला. बिचारे माझे सारंग भाऊजी फसले ग ते, फसले तुझ्याशी लग्न करून. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, झालं तुझं सुरू फुकटचे लेक्चर्स देऊन? झाले असेल तर जा इथून, मी तुझी फुकटची बडबड ऐकायला बसलेली नाहीये. जानकी म्हणते, जाणारच आहे मी, पण एक लक्षात ठेव, खरं माणसाला खूप पुढे घेऊन जातं आणि खोटं माणसाला खड्ड्यात टाकतं, संकटात टाकतं. तू आजपर्यंत जितके वेळा खोटं बोललीस ना ते सगळं तुला संकटात गुंतवत जाणार आहे. जानकी एवढं बोलते आणि तिथून निघून जाते. ऐश्वर्या विचारात पडते. ती म्हणते, ही असं का बोलून गेली मला? जे घडतंय त्यात जानकी आणि ऋषिकेशचा हात तर नसेल ना? आणि इकडे सौमित्र, सारंग आणि पवार असतो आणि सौमित्र पवारला म्हणतो, पवार साहेब कमाल, काय ॲक्टिंग केली हो तुम्ही. आणि त्यावर पवार हसतात. सौमित्र पुढे म्हणतो, या पोलिसाच्या वर्दी आड ना खरा कलाकार दडलाय. आणि त्यावर पवार म्हणतो, काय वकील साहेब मस्करी करताय तुम्ही? हो आजवर मी अशी एखादी खोटी माहिती दिली नाहीये. जेव्हा तुमच्या आईला समजलं की नदीत सारंग पडले तेव्हा त्यांना चक्कर आली हो. आणि इकडे सारंग घाबरतो आणि म्हणतो, दादा.
सौमित्र सारंगला धीर देतो आणि पुढे पवार म्हणतात, नाही म्हणजे हे सगळं मी तुमच्या आणि ऋषिकेश दादाच्या सांगण्यावरूनच करतोय, पण तुम्हाला खात्री आहे ना हे सगळं केल्यानंतर सगळं खरं खरं सगळं समोर येईल, सत्य समोर येईल? आणि त्यावर सारंग म्हणतो, हो सर, नक्की येईल. सारंग पुढे म्हणतो, हे सगळं ना त्या ऐश्वर्यानेच केले, मला माहिती आहे ना, मी होतो. काहीतरी तो बोलणार, तोच शांत होतो आणि म्हणतो, ते काय ना मला माहिती होतं ना, आपल्याकडे काही पुरावे नाहीत ना, म्हणून हे नाटक करावं लागतंय आपल्याला. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, एकदा काही पुरावे मिळाले ना सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, मग आपण कोर्टामध्ये हे सिद्ध करू की ह्या सगळ्यांमागे त्या ऐश्वर्याचा हात होता. आणि त्यावर सारंग म्हणतो, हो बरोबर आहे दादा. सारंग पवारला म्हणतो, आणि कसं आहे साहेब माहिती आहे ना, जानकीबाईची आई आहे ना त्या लता कारखानीस, त्या पण कुठे आहेत ना ते पण आपल्याला कळेल. पवार म्हणतो, हम्म, मला विश्वास आहेच तुमच्यावर, पण आता पुढे काय करायचं? आणि तेवढ्यामध्येच अवंतिका येते आणि म्हणते, रंगरंगोटी, आता यापुढे सारंग भाऊजीचं काय करायचं आहे ना ते सगळं मी करणार. आणि सारंग घाबरतो आणि म्हणतो, बापरे, म्हणजे वहिनी सगळा राग काढणार की काय, म्हणजे नक्की काय करणार तुम्ही आज? आणि अवंतिका म्हणते, हम्म. अवंतिका म्हणते, हम्म, सांगणार आहे, सगळं सांगणार आहे मी ना, आज तुमचा मस्त मेकअप करणार आहे. सौमित्र हसत असतो आणि सारंग म्हणतो, मेकअप माझा कशाला? अवंतिका पुढे म्हणते, भाऊजी मेकअप म्हणजे तसा शूटिंगचा मेकअप असतो तसला नाही हो. आणि सारंग म्हणतो, मग? अवंतिका म्हणते, भाऊजी आपण नाटक करतोय ना, मग ते रिअलिस्टिक नको का वाटायला? आणि सारंग म्हणतो, म्हणजे मला नाही कळले. सारंग म्हणतो, अच्छा अच्छा, म्हणजे ते सगळं तुम्ही करणार का, वा वा वा, चालेल चालेल. आणि अवंतिका म्हणते, तुमच्या चेहऱ्याला आता रंग लागला ना तरच मग ऐश्वर्याच्या रंगात होईल, बेरंग होईल. सारंग म्हणतो, ठीक आहे वहिनी, मग कराच, लावाच तुम्ही चेहऱ्याला रंग माझ्या. अवंतिका पुढे म्हणते, बघा भाऊजी मी असा मेकअप करते ना तुमचा की त्या ऐश्वर्याला धक्काच बसला पाहिजे. अवंतिका म्हणते, चला मग. आणि सारंग म्हणतो, ठीक आहे चला चला. आणि हे दोघं जण तिथून निघून जातात. पवार आणि सौमित्र तिथे असतात. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये हॉलमध्ये सगळेजण असतात आणि आजी येते, मागून गुलाब असतो त्यांची बॅग घेऊन. अरे माझा गुंडा म्हणत रडतच येतात आणि सुमित्रा आईला विचारतात, सापडला का ग आपला गुंडू? आणि आई मान हलवून नाही म्हणून सांगते. आता आजीला ऋषिकेश तिचा वाटायला लागलाय. आता त्याच्या गळ्याला पडते आणि म्हणते, कुठे रे माझा सारंग, तू जा त्याला शोधायला, तू अगोदर गेला होतास ना, असाच तो हरवला होता. तर रडत रडत आजी बोलत असते. आजी म्हणते, तुझा लहान भाऊ आहे ना तो, शोध त्याला बाबा, शोध त्याला. आणि ऋषिकेश म्हणतो, हे बघ आजी, तू काही काळजी करू नको, आपला सौमित्र गेलाय तिथे आणि त्याच्याबरोबर पोलीस पण आहेत, तो नक्की सापडेल. आणि त्यावर आजी म्हणते, पोलिसांचं जाऊ दे, तू स्वतः जा, तू स्वतः शोध त्याला, माझा सारंग. आणि ऋषिकेश म्हणतो, हे बघ आजी, तू काहीच काळजी करू नकोस. आणि इकडे जानकी मनातल्या मनात म्हणते, खरंच सारंग भाऊजीला काहीच झालेलं नाहीये, त्या ऐश्वर्याचा खोटा चेहरा सगळ्यासमोर आणण्यासाठी हे नाटक करावं लागतंय. या सगळ्यात माझ्या घरची माणसं दुखवली जात आहेत. जानकी पुढे म्हणते, खरंच मला याचा खूप त्रास होतोय. ऋषिकेश आजीला म्हणतो, तू आताच प्रवास करून आलीस, दमली असेल, थोडा वेळ आराम कर. आणि आजी म्हणते, नको नको, मी आधी ऐश्वर्याला भेटते, कुठे माझी गुंडी, कुठे ती? आजी नेहमीसारखाच गर्दा करत असते. जानकी पुढे येते आणि म्हणते, आजी आजी, ऐश्वर्या तिच्या खोलीमध्ये आहे, या मी तुम्हाला सोडते. त्यावर आजी म्हणते, नाही नको, माझी मी जाते.
मी एकटी जाऊ शकते. गुंडी म्हणत ऐश्वर्याच्या रूममध्ये आजी जाते. नाना म्हणतात, कालपासून बेपत्ता आहे सारंग, अजून कसा सापडला नाही. आणि जानकी नानाकडे रडवेलं तोंड करून पाहत असते. आई म्हणते, अहो मला काय वाटतं, आपण देवळात जाऊन देवीला साकडं घालावं तरच सारंग सापडेल. नाना म्हणतात, अगं सुमित्रा तुला बरं नाहीये, कुठे जाणार आहेस तू? आणि आई म्हणते, अहो देवी आई आपली परीक्षा बघतीये, निदान जाऊन तिची प्रार्थना तरी करेल. माझा विश्वास आहे तिच्या आशीर्वादाने आपला सारंग नक्कीच घरी येईल. मी जाते असं म्हणते आणि आई निघायला जाते, पण नाना तिला अडवत जातात. आणि ऋषिकेश म्हणतो, नाना थांबा जरा, आईच्या आईला जायचं आहे ना, तिची इच्छा आहे ना, जाऊ द्या तिला, तुम्ही नका अडवू येऊ. नाना म्हणतात, ठीक आहे मग मी येतो तुझ्यासोबत असं म्हणतात आणि ते दोघेजण बाहेर जातात. ऐश्वर्या तो आलेला तिला मेसेज पाहते आणि म्हणते, हा असा मेसेज कोणी पाठवला असेल बरं मला? आणि आजी ऐश्वर्या माझा गुंडा कुठे ग, माझा गुंडा कुठे ग रडत रडत येतात आणि ऐश्वर्या त्याच्या तोंडाकडे पाहते आणि म्हणते, हळूहळू. आजी म्हणते, सारंग घरात नाहीये म्हटल्यावर तुझी काय अवस्था झाली असेल हे मी समजू शकते असं म्हणते आणि तिच्या गळ्याला पडून रडते. अगं काल मला सुमित्राने फोनवर गोड बातमी दिली, तू आई होणार आहेस, आपला गुंडा बाबा होणार आहे, असं कसं झालं म्हणून म्हणून आजी अजून रडते आणि तिच्या गळ्याला पडते. ऐश्वर्या म्हणते, हे बघा आजी, सारंगला काही झालेलं नाहीये, तुम्ही नका रडू, काही देवाघरी गेलेले नाही आहेत ते असं म्हणते. आणि आजी बाजूला होते आणि बोलते, अगं काय बोलतेस तू, कसं बोलतेस, असं नको बोलू. आजी म्हणते, मी देवाला नवस करून आली आहे, आपला सारंग नक्की सापडेल. आजी म्हणते, खरं सांगू का, माझे डोळे ना सारंगला बघायला आसुसलेले आहेत, माझा गुंडा माझी गुंडी असं म्हणून म्हणून आजी रडत असते. आजी म्हणते, माझा गुंडा आता मला कधी पाहायला मिळेल असं म्हणते आणि परत रडते. आणि इकडे सारंग डोळे लावून आरशा पुढे असतो आणि अवंतिकाला म्हणतो, वहिनी झालंय ना? आणि अवंतिका म्हणते, हो भाऊजी झालंय ना, उघडा डोळे उघडा आणि बघा. आणि सारंग डोळे उघडतो आणि असा चिरकतो आणि अवंतिका पण त्याचं ऐकून ती पण जोराने चिरकते. सारंग स्वतःचा चेहराच आरशामध्ये पाहून स्वतःच घाबरतो आणि चिरकतो. आणि अवंतिका म्हणते, भाऊजी काय केवढ्यानं घाबरली मी. सारंग चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो, वहिनी हे काय केलंय माझ्या चेहऱ्याचं? आणि म्हणतो, मला पाहून मीच घाबरलो. सारंग म्हणतो, अगदी लागल्यासारखं वाटतंय, सेम टू सेम, कमाल केली वहिनी, कसं काय जमलं तुम्हाला? अवंतिका म्हणते, काय भाऊजी पण घाबरलात की नाही तुम्ही? आणि सारंग म्हणतो, हां घाबरलो. आणि अवंतिका म्हणते, म्हणजे मिशन सक्सेसफुल. सारंग म्हणतो, काय होतो मी, काय चालू, मी घाबरलो ना, किती घाबरलो म्हणजे काय लय भारी झालाय. अवंतिका म्हणते, काय मेकअप केलाय भाऊजी मी, वा, तुम्हाला पाहून हॉलिवूडचे भूतसुद्धा घाबरतील. आणि त्यावर सारंग म्हणतो, हॉलिवूडच्या भूताचं जाऊ दे, ते ऐश्वर्या नावाचं भूत आहे ना, ते आधी पळायला पाहिजे, त्याच्यासाठी करतोय ना आपण हे सगळं. सारंग म्हणतो, वहिनी मला बघून मीच एवढा घाबरलोय आणि आईने मला जर असं बघितलं तर ती खूप घाबरलो. म्हणजे बघा ना, सकाळी मी नदीत पडलो हे ऐकून तिला चक्कर आली आणि तिने असं पाहिलं तर काय होईल तिचं. अवंतिका म्हणते, हे बघा भाऊजी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आई इथे बघायला येणारच नाहीये. आणि सारंग म्हणतो, म्हणजे? अवंतिका म्हणते, मी आता जानकी वहिनीशी बोलली आहे, तुम्हाला पाहायला फक्त ते ऐश्वर्या आणि आम्ही येणार आहोत. आई नाना मंदिरात गेला, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. अवंतिका पुढे म्हणते, आणि आफ्टर ऑल आपण हे सगळं त्या ऐश्वर्यासाठीच तर केलंय ना? आणि सारंग म्हणतो, हो, पण ती तरी नक्की येईल ना? आणि त्यावर अवंतिका म्हणते, येईल ना म्हणजे यावंच लागेल तिला. अवंतिका म्हणते, इनफॅक्ट मला असं वाटतंय आतापर्यंत सौमित्र आणि पोलीस घरी गेलेही असतील आपल्या. आणि सारंग म्हणतो, हो. सौमित्र आणि पवार दोघं जण आशीर्वाद बंगल्यामध्ये येतात आणि त्यांना पाहून ऋषिकेश पुढे जातो आणि म्हणतो, सौमित्र, काही कळले का सारंगबद्दल? सौमित्राच्या तोंडातून आवाज निघत नाही, तो फक्त खाली मान घालतो. आणि आजी म्हणते, अरे बोल ना, तू काय का बोलत नाहीयेस? आणि ऋषिकेश म्हणतो, अरे काय झालंय बोल ना. आता जानकीच राहिली होती विचारायची, ती पण म्हणते, काय कळलंय का भाऊजी सारंग भाऊजीबद्दल? आजी म्हणते, कुठे आहे गुंडू, बोल ना, अरे बोल कुठे तो? जानकी पवारला म्हणते, अहो पवार साहेब तुम्ही तरी सांगा, आम्हा सगळ्यांनाच खूप टेन्शन आलंय. ऋषिकेश म्हणतो, अरे बोला ना, कोणीतरी बोला. सौमित्र गडबडीने म्हणतो, वहिनी आपला सारंग, आणि तिकडे तोंड करून म्हणतो. जानकी म्हणते, काय झालंय काय झालंय आपल्या सारंग भाऊजीला? आणि ऋषिकेश पण म्हणतो, काय झालंय सांगा ना इन्स्पेक्टर साहेब, काय झालंय सांगा ना. सौमित्र म्हणतो, आपला सारंग असा म्हणतो आणि रडत रडत खाली बसतो. आणि परत ज्या ऐश्वर्या विचारते, काय झालंय? पवार म्हणतो, कसं सांगू मला पण कळत नाहीये. तो हातात टोपी काढून घेतो. पवार म्हणतो, एक वाईट बातमी आहे. आजी म्हणते, म्हणजे म्हणजे काय? आणि पवार म्हणतो पवार म्हणतो नदीच्या एका बाजूला सारंग रणदिवे यांची बॉडी सापडली आम्हाला. हे ऐकून ऐश्वर्या दोन्ही हात तोंडावर ठेवते आणि जानकी वाकडी नजरेने तिच्याकडे पाहते. आणि ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते, सारंग मेला? ओ गॉड, आता तू पण रडल्याचं नाटक कर, उगाच तुझ्यावर संशय यायला नको, नाहीतर तो सारंग मेल्याचा आळ तुझ्यावर घेतील. ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते, नाही नाही असं नाही होऊ शकत, तुम्ही खोटं बोलताय. नाही नाही इन्स्पेक्टर साहेब तुम्ही खोटं बोलताय, असे मला ते सोडून जाऊ शकत नाहीत. आणि सौमित्राला पण म्हणते, सौमित्र भाऊजी तुम्ही पण खोटे बोलताय, असं होऊच शकत नाही. सौमित्र गालावर हात ठेवून तिच्याकडे पाहत असतो आणि ऐश्वर्या म्हणते, हे बघा, जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी पाहत नाही ना तोवर मला हे पटणार नाही. आजी म्हणते, तुम्ही ना दुसऱ्या कोणाला तरी बघितलं असेल, माझा सारंग जिवंत असेल. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो आजी. सौमित्र त्या दारातल्या पायऱ्यावर बसलेला असतो, तो पटकन उठतो आणि म्हणतो, नाही आजी, आपला सारंग गेला. सौमित्र परत रडण्याची ॲक्टिंग करतो आणि ऋषिकेश त्याला म्हणतो, सौमित्र तू नीट बघितलंस ना? सौमित्र म्हणतो, हो दादा, आपला सारंगच होता तो. पवार म्हणतात, हे बघा, बॉडीची ओळख पटण्यासाठी त्यांच्या पत्नी ऐश्वर्या रणदिवे यांना आमच्यासोबत यावं लागेल. ऐश्वर्या म्हणते, हो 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 मी येते तुमच्याबरोबर, चला. ऐश्वर्या आजीला म्हणते, आजी मी येते हां. आणि आजी हो म्हणतात. जानकी म्हणते, मी पण येते. आणि ऋषिकेश गुलाबला म्हणतो, तू थांब येते. आणि ते सगळेजण तिकडे निघून जातात. सारंगच्या बॉडीला झाकून ठेवलेलं असतं, वरून रक्ताचे डाग वगैरे असतात. ऋषिकेश, जानकी आणि सौमित्र, अवंतिका असे जरा जवळजवळच उभारलेले असतात.
जानकी रडत रडत म्हणते, मला फार भीती वाटतीये. आणि म्हणते, सारंग भाऊजी काय हो हे, तुमच्या वहिनीला न भेटताच असे गेलात, असं का केलं तुम्ही, असं म्हणून म्हणून रडते आणि ऋषिकेशच्या मीटिंगमध्ये जाते. ऋषिकेश तिला म्हणतो, सांभाळ स्वतःला जानकी, सांभाळ. आणि इकडे अवंतिका पण तेच करते, रडते आणि सौमित्र तिला जवळ घेतो. मैत्रिणी, आजचा भाग इतका इंटरेस्टिंग आहे ना, खरंच एक्सप्लेन करता येतच नाही आहे मला, खरंच खूप छान आहे, तुम्ही नक्की बघा. अवंतिका रडत रडत म्हणते, आता मी रक्षाबंधनला राखी कोणाला बांधणार स्वामी? ऐश्वर्या सगळ्याच्या तोंडाकडे पाहते आणि मनातल्या मनात म्हणते, अरे देवा, हे सगळेजण इतके का रडतायत, म्हणजे सारंग काय खरंच मेलाय का? पवार म्हणतो, मिसेस रणदिवे, तुम्ही जरा ते कापड बाजूला करून त्यांचा चेहरा बघून घ्या, नक्की हे सारंग रणदिवेच आहेत का? ऐश्वर्या थोडं थोडं करत त्या बॉडीजवळ येते. बाजूला असं थरार म्युझिक असतं आणि तिचा हात त्या बॉडीजवळ जातो. कसा तरी ती कपडा काढणार म्हणतात तिथूनच हात परत बाजूला घेते आणि सगळ्यांच्या तोंडाकडे पाहते. आता सगळी हिंमत एकवटून ती कपडा बाजूला काढते. तोच जानकी, अवंतिका आणि सगळेजण म्हणतात सारंग असं म्हणून ते रडत असतात. चौघाचा आवाज एकच निघतो. सौमित्र, ऋषिकेश, अवंतिका, जानकी सगळेजण सारंगच्या नावाने टाहो फोडत असतात. जानकी पवारला इशारा करते छान झालंय म्हणून आणि पवार थोडासा गालातल्या गालात हसतो आणि ऐश्वर्या त्याच्या कानाजवळ सारंग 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 करून ओरडत असते. अगं बाई, कानं फाटून जातील त्याचे. ऐश्वर्या म्हणते, ओ हे काय झालंय? ऐश्वर्या ॲक्टिंग पण भारी करते. हा, रडत रडत म्हणते, उठा ना हो सारंग, हे काय झालंय, उठा ना. ऐश्वर्या रडत रडत तोंडावर हात ठेवून बाहेर पळून जाते आणि जानकी म्हणते, सारंग भाऊजी उठा ना हो. ऐश्वर्या बाहेर येऊन रडत असते आणि जानकीमध्ये सारंगला म्हणते, सारंग भाऊजी. सारंगचा मेकअप पण खूपच जबरदस्त झाला आहे आणि नाकामध्ये कापूस असतो. सारंग उठतो आणि म्हणतो, गेली? आणि इशारा करून सांगते, हो गेली. सारंग कानाला हात लावतो आणि म्हणतो, आय किती जोरात किंचाळली कानात माझ्या. आणि सगळेजण त्याला म्हणतात, शांत बस शांत बस. अवंतिका खात्री करून घेते गेली का म्हणून, ती गेली म्हणून सांगते आणि सारंग नाकातला कापूस काढतो आणि मग श्वास घेतो जरा. आणि पवार पण हसतो. जानकी म्हणते, चला देवाच्या कृपेने हा प्लॅन आपला सक्सेसफुल ठरला. आणि ऋषिकेश म्हणतो, हो. सगळ्याच्या चेहऱ्यावर एक कमालीची स्माईल असते आणि तो एपिसोड आजचा पाहून तुमच्या पण चेहऱ्यावर येणार आहे नक्कीच, मला खात्री आहे तशी. आणि पवार म्हणतो, माझ्या इतक्या वर्षाच्या सर्व्हिसमध्ये ना मी हे सगळं पहिल्यांदाच करतोय. नाही म्हणजे तुम्ही सगळेच रणदिवे ना खरंच खूप ग्रेट आहात. जानकी म्हणते, सर खरं तर ना हे तुमच्याशिवाय अशक्यच होतं. जानकी हात जोडते आणि म्हणते, खरंच इन्स्पेक्टर सर तुमची खूप मदत झाली. सारंग उठून बसतो आणि म्हणतो, माझी? ऋषिकेश म्हणतो, तू भूत आहेस, पडून राहा, ते आली म्हणजे. जानकी म्हणते, नाही येणार, ते ऐश्वर्याला मी पुरती ओळखू नये, बाहेर जाऊन नाचत असेल, एव्हाना आनंदाने उड्या मारत असेल. आणि इकडे बाहेर जानकी म्हणते तसंच ही आनंदाने उड्या मारत असते आणि म्हणते, ओ गॉड, सारंगचा तर रंगच उडाला कायमचा.
आता रणदिवेची सगळी प्रॉपर्टी फक्त माझीच. आणि मध्ये जानकी म्हणते, ऐश्वर्याला असं वाटतंय की सगळी प्रॉपर्टी तिची झाली आहे, पण तिला हे कळत नाहीये की तिचे कर्म मी तिलाच परत देणार आहे. जानकी ऋषिकेशला म्हणते, इथून पुढे तुम्हाला हँडल करायचं हे सगळं. आणि ऋषिकेश हो म्हणतो. ऋषिकेश आलोच म्हणून बाहेर जातो आणि सारंग त्याला थम्सअप दाखवतो. मग पवार म्हणतो, आपण सगळ्यांनी इथे थांबायला नको, नाही तर ऐश्वर्याला संशय येईल. सारंग म्हणतो, हो बरोबर आहे. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, वहिनी तू इथे थांब, आम्ही बाहेर थांबतो. सारंग अवंतिकाला म्हणतो, वहिनी काय रडला तो तुम्ही भारी, पण मला का नाही हसायला येत होतं, भारी नाटक केलं. सगळेजण बाहेर जातात आणि जानकी सारंगला म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही ठीक आहात ना? सारंग म्हणतो, हो. जानकी पुढे म्हणते, हे सगळं ना नाटकापुरतं ठीक आहे, देव करो आणि तुमच्या बाबतीत हे असं काही काही घडू नये, स्वप्नातही मी असा विचार करू शकत नाही, असं म्हणते आणि डोळ्यातलं काजळ सारंगला टीक लावते आणि म्हणते, अशी तुम्हाला कोणाचीही नजर लागू नये. सारंग म्हणतो, वहिनी तू आहेस ना माझ्यासोबत, मग मला काही नाही होणार. हां, पण त्या ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडली पाहिजे. जानकी म्हणते, घडेल, ऋषिकेश गेलेत ना, ते सगळं सांभाळून घेतील. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकी म्हणते, आता ऐश्वर्याच्या पापाचा हिशोब सुरू. आणि ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो, मला माहिती आहे माझा भाऊ तुझ्यामुळेच मेलाय. सारंगने मला सगळं सांगितलं की तू प्रॉपर्टी तुझ्या एकटीच्या नावावर करून घेतली. सुईच्या टोकावर मावेल एवढी सुद्धा प्रॉपर्टी मिळू देणार नाही मी तुला, असं म्हणतो आणि तो पोलीस स्टेशनमध्ये जातो. जानकी पुढे म्हणते, हे नाटक आपण करतोय खरं, पण ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या घरच्याच्या तब्येतीवर व्हायला नको. घरामध्ये सारंगचा फोटो लावलेला असतो, त्याच्यावर हात हार पण चढवलेला असतो. आणि हे सगळं पाहून ऐश्वर्या म्हणते, ह्या सगळ्यांचं नक्कीच काहीतरी चालू आहे. सारंग मेलाय तर हे सुमित्रा आईला का सांगत नाहीयेत? ते काय नाही, सारंग या जगामध्ये नाहीत हे सुमित्रा आईला कळायलाच हवं. मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड? तुमच्याकडे दोन मिनिटं असले तरी मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओवर जर नवीन असाल तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच इंटरेस्टिंग उद्याच्या भागामध्ये.